हा पूर्णपणे चकवा लागलेला आहे आम्हाला. हा फक्त धबधबा लांबून दिसतोय, त्याच्यानंतर बाजूनं धबधब्याचं पाणी पण दिसते, पण वाट काय सापडत नाही. सो पहिली दोरी दुसरी दोरी जवळ आम्ही परत जात आहे. वाट लागलेली आहे.
In the open, dried out tears of sorrow.
Okay, या टूरच्या डिसाईड जसं झालेलं होतं त्याप्रमाणे लास्ट डेस्टिनेशनवरती आलेलो आहे, that is Devkund waterfall. अभी फिलहाल एवढाच प्लॅन आहे की मस्त वॉटरफॉल आपण करू, एवढ्या लवकर आलो आहे तर. ओके, चला तर मग.
Staring down the barrel, waiting for the final gates to
okay, Devkund साठी चाललेलो आहे आम्ही आणि एवढ्या लवकर चाललो आहे त्याच्यामुळे ते तिकीटवाले आलेले नाहीत, पण आम्हाला असं समजलं आहे की दोनशे रुपये पर पर्सन लूट चालू आहे, लूट इथं दोनशे रुपये पर पर्सन हे घेतात आणि कार पार्किंग शंभर रुपये. ही पहिली लूट आम्हाला समजली. आणि दुसरी गोष्ट, पार्किंगपासून सहा किलोमीटरचा हा प्रवास आहे आणि रोड एकच आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
Didn't take it, no, no. They left me for dead, I guess they'll never learn. Every time I break, there's just more pain to burn. They'll never, never, never learn. Till the battle's won, till kingdom come. I'll never run. Best to give me your loyalty, 'cause I'm taking the world you'll see. They'll be calling me, calling me. They'll be calling me royalty.
जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा तुम्हाला या दोरीनं, हा दुसरा हे आहे झरा आहे, पहिल्या झऱ्यामध्ये एकच हे आहे दोरी आहे आणि दुसऱ्या झऱ्यामध्ये इथं आणि समोर ही ही एक आणि इकडं ही, अशा दोन झरा हे दिसतील, दोऱ्या दिसतील. तर तुम्हाला या पहिल्याच दोरीतून जायचं, दुसऱ्या दोरीतून जायचं नाही आहे, परत ती वाट थोडीशी लांब होऊन जाते त्यामुळं.
विशेष क्वालिटी फोर के वातावरणामध्ये आपलं स्वागत आहे. वा, ड्रोन का दुकानात राहिला, दुकानात राहिला, दुकानात. हा पूर्णपणे चकवा लागलेला आहे आम्हाला. हा फक्त धबधबा लांबून दिसतोय, त्याच्यानंतर बाजून धबधब्याचं पाणी पण दिसते, पण वाट काय सापडत नाही. सो पहिली दोरी दुसरी दोरी जवळ आम्ही परत जात आहे. वाट लागलेली आहे.
So bye guys.
कदाचित ही चूक झाली आमच्याकडून की ही दुसरी रस्सी आहे जिथून आम्ही आलो आणि ही आहे ती पहिली रस्सी आहे. मगाशी मी सांगितलेलं की ही दुसरी आहे आणि खालची पहिली आहे. सो त्या रस्सीपासून पुढे यायचं आहे वाटतं. सो आता इकडून जाऊन ट्राय करतो. पाठीमागं पूर्ण आलोय फिरून. आता ही पहिली रस्सी आहे, ह्याच्या खाली दुसरी रस्सी आहे आणि इकडून पायवाट तरी दिसती. चल पुढं बघूया. इकडून पायवाट तरी दिसती. सगळ्यात चुकीची गोष्ट म्हणजे यांनी दोनशे रुपये पर हेड घेतात, पण साधे खानाखुना पण काही केलेल्या नाहीत. इकडून जाऊन बघू आता काय होते. परत आमची वाट चुकलेली आहे आणि डेड एंड जवळ आम्ही परत जात आहे सारखं सारखं फिरून. सो बघूया आता वाट शोधण्याचा निर्णय घ्यायचा का थांबायचं. ओ भाई, परत एक तिसरी वाट शोधून काढलेली आहे आणि तिकडून जाण्याचा प्रयत्न चालू आहे. अरे हा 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 ही ही वाट इथं असायलाच पाहिजे. रस्सीपासून आले आणि लेफ्ट साईडला जायचं आपल्याला. पहिली दुसरी रस्सी कुठली पण असू दे, तिथून लेफ्ट साईडला. आणि साईडने ही वाट आलेली पण आहे. विषय गंडव फसव, विशेष गंडव फसव. ही इकडून वाट आलेली आहे अशी. हे एवढे एवढे असे मार्किंग बांधलेले आहेत, लक्षात तरी आलं पाहिजे का नाही चालण्याच्या नादामध्ये. आणि दोन दोन तीन तीन वाटा फुटलेल्या आहेत.
ही दिसायला तरी पाहिजे का चिंदी एवढ्या लांब येताना आल्यानंतर. हा डोकं फिरलंय प्रशासनामुळं. खरं नेचरची क्वालिटी बघता मजा लागली फोर के मध्ये, मजा आहे फोर के मध्ये. वा, माणसं चोर आहेत, नेचर चोर नाही. वा, ह्याला म्हणतात मार्किंग. ह्यांच्या बाण केलेला असं मार्किंग जे दिसायला तयार नाही.
हे करण्या भास्कर, हेड बघ.
<laughs>
यायला स्कॅम केला हिने.
आणि पहिला व्ह्यू भदभद्याचा थोडासा गेला, गायब झाला. हा, अंतिम टप्पा, नुसतं चढा. सारखं हे रोज रोजचं ट्रेकिंग. <laughs> पहिला दिवस थोडा निवांत होता म्हणायचं भीमाशंकरला, बाकी हेच चालू आमचं. परत फसलोय, इकडून आलोय आम्ही. इकडे एक वाट आहे आणि इकडे एक वाट आहे, फक्त इथं रस्ते आहे म्हणून आम्ही या बाजूला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. चला आता काय
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
परिस्थिती काय आणि हा लॉल करते मूर्ख माणूस, गधा काही का. हा इन्फिनिटी लॅटर अजून पण वाट शोधण्याचं काम चालूच आहे. कुठं मार्किंग आहे, कुठं मार्किंग नाही, कुठं काय मजा केलाय, जोक केलाय, फालतूगिरी चालू आहे. आणि परत गेल्यावर दोनशे रुपये पर हेड घेणार पण आहेत. हा, फक्त चाला की चाला. सगळीकडनं फक्त धबधब्याचा आवाज येतोय, लांबनं धबधबा दिसतोय, तर धबधबा सापडत नाही आहे. What is this behaviour?
मौसम कैसा, देखने जैसा.